नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी, अनाथ या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्राची संचालिका मीना कवडे बोलत आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये माझं 3 नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. तर माझ्याकडं एक तेली समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचं शिक्षण म्हणजे ती MIT कॉलेजला शिकत आहे छत्रपती संभाजीनगरला आणि ती MCA करत आहे. मुलीचा जन्म 2001चा आहे आणि ते राहायला N-11मध्ये राहत आहे, छत्रपती संभाजीनगरलाच राहत आहे. त्यांचं गाव सिल्लोड तालुक्यामध्ये आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि मुलीला म्हणजे त्यांना ते तेली समाजाचे आहे, तर त्यांनासुद्धा तेली समाजाचाच मुलगा पाहिजेत. पण मुलगा म्हणजे शिकलेला, चांगला शिकलेला असला तरी चालेल आणि कुठं जॉब करत असला तरी पण चालेल. तर मुलगी दिसायला खूप सुंदर आहे, गोरी आहे. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही 8806390616 या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. आणि आपल्या ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत. तुम्ही 10 ते 6 वाजेच्या टायमिंगमध्ये कधीही ऑफिसला येऊ शकता. आणि आपलं ऑफिस रोज चालू असतं, कधीही ऑफिस बंद नसतं. रविवारीसुद्धा ऑफिस चालू असतं. तर त्यासाठी तुम्ही रविवारीसुद्धा, कारण की काहींना सुट्ट्या असतात, तर तुम्ही रविवारीसुद्धा ऑफिसला येऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.